नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या आपल्याला शाळा स्तरावरून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यासाठी जे दीडशे गुणांचं मूल्यांकन आहे ते पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या शाळेचे फोटो आणि डिस्क्रिप्शन ही सरळ पोर्टलवर अपलोड करून त्या दीडशे गुणांपैकी आपल्या शाळेला जे गुण प्राप्त होतील ते बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचे फोटो कसे अपलोड करायचे आणि त्याचं डिस्क्रिप्शन कसं लिहायचं. अगदी थोडक्यात आणि फास्ट पद्धतीने तुम्ही ही पर प्रक्रिया पूर्ण करू शकता. सर्वप्रथम आपण सरळ पोर्टलवर आलो आहोत आणि तिथे आपण स्कूल पोर्टलमध्ये लॉग इन केलेलं आहे. आता स्कूल पोर्टलचा पासवर्ड जो आहे तो युजर I D password टाकून लॉग इन केलेला आहे. याच्या होम पेजवरच बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यासाठी टॅब उपलब्ध आहे. आता हा टॅब उपलब्ध आहे. त्याच्यानंतर खाली बघा, डायरेक्ट आपल्याला पायाभूत सुविधा हा असे अ ब क असे तीन भाग आहेत. त्याच्यापैकी पहिला भाग जो आहे अ पायाभूत सुविधा, याच्यामध्ये पहिला आहे वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा इत्यादी इतर खोल्या. आता इथे फोटो फोटो कशा कशाचे आणि कोणते अपलोड करायचे हे आपण यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता इथे वर्ग खोल्यांची किंवा आपल्या कार्यालयाची एक फोटो आपण इथे अपलोड करणार आहोत. इथे बघा, मी सगळे फोटो पी डी एफ करून ठेवलेले आहेत. पी डी एफ जर कोणाला शंका वाटत असेल कशी करायची तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आपण त्यावरसुद्धा व्हिडिओ बनवूया. त्यानंतर आपल्याला इथे डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. डिस्क्रिप्शन लिहिताना आपल्याला आपल्या शाळेमध्ये खोल्या किती उपलब्ध आहेत इथे बघा, मी थोडक्यात डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. याची अजून एक पद्धत आहे. हे डिस्क्रिप्शन लिहिण्यासाठी तुम्ही डायरेक्ट हे डिस्क्रिप्शन इथं कॉपी पेस्टसुद्धा करू शकता आणि प्रत्येक मुद्दा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचा आहे, किंवा एकाच वेळेस तुम्ही चार पाच मुद्दे पूर्ण करा आणि सेव्ह करून घ्या. म्हणजे जरी साईटवर काही लोड आला, हे बघा असं होतं, मग आपण केलेलं डिस्क्रिप्शन म्हणजे लिहिलेला जो वेळ तो आपला वाया जातो. त्याच्यामुळं आपण काय करूया की डिस्क्रिप्शन दोन तीन दोन तीन टॅब पूर्ण झाले का लगेच ते सेव्ह करून घेऊया. अशा प्रकारे तुमचा वेळ पण वाचेल आणि तुमचं केलेलं कामसुद्धा वाया जाणार नाही. ठीक आहे, पुन्हा आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये जाऊया. हे डिस्क्रिप्शन तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता किंवा इंग्रजीमध्ये लिहू शकता. तुमच्याकडे जेवढे फोटो अपलो उपलब्ध असतील ते सर्व फोटो पी डी एफ करा, त्यांची नावं टाका, म्हणजे प्रयोगशाळा, ग्रंथालय असे वेगवेगळे नावं टाकून ते फोटो इथे आपल्या स्क्रीन, आता मी लॅपटॉपवरून करत आहे, तुम्ही मोबाईलवरून सुद्धा अगदी सहज करू शकता, अगदी सोप्या पद्धतीने करू शकता.
ठीक आहे, प्रत्येक मुद्दा झाला का तो मुद्दा आपल्याला सेव्ह करायचा आहे. साईटला थोडा ताण पडत असल्यामुळं असं होत आहे, त्याला रिसबमिट करूया. रिसबमिट केल्यानंतर आपले हे सक्सेसफुली सबमिट होणार आहे. इथे बघा डाटा सेव्ड सक्सेसफुली. पुन्हा त्याच्यावर क्लिक करायचं, क्लिक हेअरवर क्लिक करा आणि आपण पुन्हा इथे बघा आता थोडं खाली स्क्रॉल करतो. इथे बघा ही आपण भरलेली माहिती आपली आली आहे. आता दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक कार्यालय. इथे कार्यालयाचा फोटो चूज करा आणि तो अपलोड करा. पी डी एफ केलेला आहे तो मुख्य इमारतीचा फोटो जो आहे तो इथे आपण अपलोड केलेला आहे. इथे बघा फोटो आला. त्यानंतर थोडक्यात डिस्क्रिप्शन लिहा, म्हणजे वर्णन एक हजार श अक्षरापर्यंत करायचं आहे आपल्याला, एक हजार शब्द नव्हे, एक हजार अक्षरापर्यंत करायचं आहे. हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या भाषेमध्ये करू शकता किंवा इथे दिसते तुम्हाला मुख्याध्यापक कार्यालय कार्यालय उपलब्ध आहे, हेच कॉपी करा आणि इकडे पेस्ट करा. ही एक निंजा टेक्निक आहे बघा. तुम्ही हेच डिस्क्रिप्शन इकडून कॉपी करा आणि इकडे पेस्ट करा. ते कसं करायचं ते पुढे दाखवतो तुम्हाला थोडक्यात. इथे एक मुद्दा आहे, समजा आपण इथे बघा विद्यार्थ्यांना संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता, यालाच कॉपी करा, कंट्रोल सी दाबून इकडं कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करा आणि उपलब्धता आहे म्हणा. झालं झालं तुमचं डिस्क्रिप्शन अगदी सोप्या पद्धतीने. अशाच प्रकारे तुम्ही मी हे एका तासामध्ये पूर्ण केलेलं आहे. तुम्हाला मे बी तुमचं स्पीड फास्ट असेल तर तुम्ही कमी वेळामध्ये करू शकता. पण हे आमची शाळा या रेसमध्ये नाही आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेच्या रेसमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं मी हे माहिती फास्ट भरत आहे. तुमची जर शाळा खरंच जर सर्व सु सुखसुविधांनी उपलब्ध असेल, आमची छोटी शाळा आहे, बऱ्याचशा सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मला अशी माहिती भरावं लागत आहे. तुमची शाळा जर अगदी खरंच सुंदर असेल आणि रेसमध्ये असेल, पहिल्या क कमीत कमी तालुक्यामध्ये पहिला दुसरा तिसरा मिळू शकत असेल तर नक्कीच तुम्ही त्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी, सगळे फोटो व्यवस्थित काढून सगळे फोटो पी डी एफ बनवा, डिस्क्रिप्शन अगदी चांगल्या स्वच्छ म्हणजे याच्यामध्ये चांगल्या चांगली लिहा डिस्क्रिप्शन आणि तुमच्या शाळेचं प्रत्येक डिस्क्रिप्शन लिहिल्यानंतर प्रत्येक मुद्दा पूर्ण झाल्यानंतर सेव्ह करा. फायनलाइज शेवटी करायचं आहे. एक लक्षात ठेवा, फायनलाइज झाल्यानंतर तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही. अशा प्रकारे डिस्क्रिप्शन कॉपी पेस्ट करू शकता. ही छो एक शॉर्टकट आहे, परंतु तुम्ही तुमच्या शाळेच्या पद्धतीनुसार तुमच्याकडे सगळ्या सुविधा उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच याच्यासाठी रेसमध्ये भाग घेऊ शकता. हे सर्व शाळांना शंभर टक्के प्र करावे लागणार आहे आणि ज्या शाळांना चांगले मार्क्स मिळतील त्या शाळांचं वरिष्ठ पातळीवरून क्रॉस चेकिंग होणार आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.